नमस्कार, चला तर मग आज आपण पावभाजीच्या भाजीला तडका देणार आहोत. त्यासाठी मी भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. तर आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जिरे टाकून घेतलेले आहेत. हे पहा, जिरे व्यवस्थित लालसर झालेले आहेत. आता अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ते व्यवस्थित तळून घ्यायचं. मीडियम गॅसवर तळून घेत आहे आता. आता हे लालसर झालेलं आहे लसूण. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. कांदा पण व्यवस्थित तळू द्यायचा. हे पहा, कांदा व्यवस्थित लालसर होऊ देणार आहोत आपण. पाहू शकता कांदा तळत आहे आता. त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. मी शिजताना पण टोमॅटो टाकलेले आहेत त्या भाजीमध्ये. टोमॅटो, बटाटा, वाटाणे हे सर्व साहित्य जे पावभाजीला लागते ते टाकून घेऊन शिजवून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत.
कांदा व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता आपण भाजी टाकण्याची तयारी करूयात. हे पहा, मी मॅशरने पूर्ण मॅश करून घेतलेले आहेत बटाटे हे भाज्या. हे पहा, व्यवस्थित मिक्स झालेला आहे. हे पहा, माझा मुलगा हेल्प करतोय माझ्यासोबत मला. हे पहा, कांदा व्यवस्थित लालसर झालेला आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. सुहाना पावभाजी मसाला टाकून घेणार आहे आता. थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तर यामध्ये आपण ते भाज्या टाकून घेऊयात. ते मी मिक्स करून घेते. मी गरम पाणी करून घेतलेलं आहे यामध्ये सोडण्यासाठी. पावासोबत भाजी पातळ पातळच लागेल, त्यासाठी मी पातळच भाजी करणार आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता आपण भाजीला उकळायला ठेवूयात. उकळी फुटलेली आहे. त्यामध्ये मी नमक टाकत आहे. चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं. त्यावर वरून मी थोडीशी कोथिंबीर सोडणार आहे आणखी. हे पहा, व्यवस्थित भाजी तयार झालेली आहे. आता मी थोडासा मसाला ठेवला होता सुहानाचा, ते मी वरून टाकून घेणार आहे, सुहाना पावभाजी मसाला. हे पहा, मी घरीच बनवलेलं बटर आहे, ते टाकून घेणार आहे यामध्ये. बटर टाकून थोडा वेळ उकळून घ्यायचं. पाहू शकता, आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. पहा, चला तर मग आता आपण टेस्ट करून बघूयात. त्यासाठी मी सर्व करून घेते अगोदर.
पहा, व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.